नमस्कार. प्रहार डिजिटलच्या डिजिटल दुनियेचा मिडास टच या आमच्या दि दिवाळी स्पेशल सेगमेंटमध्ये आपणा सर्वांचं मी अनघा मनपूर्वक स्वागत करते. कोकण असं म्हटलं की आपसुकच डोळ्यासमोर येतं ते कोकणचं पर्यटन, आणि मग या पर्यटनातून व्यवसाय वृद्धी हे अर्थातच डोक्यात येणारे नेहमीचेच विचार आहेत. पण असं असलं तरी शेजारचं गोवा राज्य खूप म पर्यटनाच्या दृष्टीने खूप मोठं झालं, पण कोकण का मागे राहिलं हा प्रश्न सातत्याने विचारला जातो, त्याच्यावरती चर्चा होतात, योजना निर्माण केल्या जातात. असं असून सुद्धा आजपर्यंत कोकणचं हे सौंदर्य पर्यटनाच्या व्यवसायाच्या दृष्टीने खूप मागे पडलं होतं. पण हळूहळू डिजिटलायझेशन झालं, DigitalIndia ही संकल्पना वाढीस लागली आणि त्याचा या पर्यटन व्यवसायाला खूप मोठा हातभार लागला. याबद्दल आपल्याशी बोलायला आले आहेत सुशेगात हॉलिडे होमचे संजीव लिमये सर. नमस्कार सर, प्रहार डिजिटलच्या या दिवाळी स्पेशल सेगमेंटमध्ये आपलं खूप खूप स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
पर्यटन व्यवसाय असं म्हटलं की खूप चढाव उतार या कोकणाने बघितलेले आहेत, पण आज सुशेगात हॉलिडे होम असं म्हटलं की लिमये परिवाराचं नाव आपसुकच पुढे येतं आणि या क्षेत्रातला दांडगा अनुभव सर आपल्याकडे आहे. या क्षेत्रातले जे किंवा या व्यवसायातले चढ उतार तुम्ही आतापर्यंत पाहिलेले आहेत आणि जसं आमचं सेगमेंट आहे की डिजिटलायझेशनमुळे प्रत्येक क्षेत्राला एक मिडास टच मिळालेला आहे आणि क्षेत्राला खूप चांगला त्याचा फायदा झालेला आहे. तर हा जो काही सगळा प्रवास होता आत्तापर्यंतचा तो जाणून घ्यायला आवडेल. सुरुवात करूया की तुमच्या या पर्यटन व्यवसायाला सुरुवात कधी आणि कशी झाली?
मी सुशेगात जलविहार या नावाने बोटिंग, बॅकवॉटर बोटिंगचा व्यवसाय सुरू केला आणि तो व्यवसाय करताना माझ्या असं लक्षात आलं की रत्नागिरीमध्ये अजूनही खूप स्कोप आहे की लोकांना राहायची सोय पुरेशा प्रमाणात उपलब्ध नाही आहे.
हां हां
अनेक वेळा बोटिंगसाठी लोक फोन करायचे आणि म्हणायचे राहायची पण सोय काही आहे का, तर त्याची आम्हाला गरज आहे, कारण रत्नागिरी हॉटेल्स फुल झाले आहेत.
हं.
तर त्या दृष्टीने दोन हजार सोळा सतराच्या आसपास आम्ही या कामाला सुरुवात केली आणि दोन हजार अठरामध्ये आमचे सुशेगात हॉलिडे होम सुरू झालं. आणि आत्ता तुम्ही म्हटल्याप्रमाणे सुरुवातीला लोकांपर्यंत पोचायचं कसं, आम्हाला अनुभव होत म्हणजे अनुभव त्याच्याबद्दल काहीच नव्हता आणि कसं काय पोचायचं याबद्दल आम्हाला मार्ग नव्हता.
हो हो हो
तरीही काही प्रमाणात पेपरमधल्या जाहिराती असतील किंवा इतर काही मार्गांनी आम्ही फेसबुक तेव्हा तसं खूप रुळलेलं नव्हतं, तर फेसबुकमध्येही काही मी पोस्ट टाकल्या, पण तरीसुद्धा त्याला एक रीच तसा कमी होता.
हं, हं. हो. हं, हं. हां
पण तरीही तो एक मार्ग हळूहळू आहे असं आमच्या लक्षात यायला लागलं होतं.
हां.
तर त्याच्यानंतर एक काळ असा आला की रील्सच्या स्वरूपात अनेक प्रकारे लोकांपर्यंत पोचण्याचा एक मार्ग लोकांना उपलब्ध झाला.
हं, हं.
म्हणजे त्यासाठी फार मोठे कॅमेरा किंवा इतर शूटिंगचे स्किल याचं फार मोठी गरज नसली तरी पुरेशी माहिती असेल आणि साधारण चांगल्या पद्धतीने बोलता येत असेल तर त्या पद्धतीने लोक अनेक ठिकाणी जाऊन रील्स बनवायला लागले.
हं.
वेगवेगळ्या स्पॉट्सचं त्यामुळे लोकांपर्यंत प्रमोशन व्हायला लागलं.
हं.
आणि त्या माध्यमातून लोकांना रत्नागिरीविषयी एक नवीन ओळख निर्माण झाली.
हां.
रत्नागिरीच असं नसेल, पूर्ण कोकण असेल किंवा इतरही काही ठिकाणं असतील, तर त्या दृष्टीने पूर्वी लोकांना असं वाटायचं की रत्नागिरी म्हटल्यावर पावस आणि गणपतीपुळे, तर ह्याच्या पलीकडे किती रत्नागिरीमध्ये किंवा कोकणामध्ये बघण्यासारखं आहे या रील्सच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोचलं.
हो. हो, अगदी बरोबर. हं. हं.
आम्हीही काही रील्स छोट्या प्रमाणावर बनवून, म्हणजे बोटिंगचे असतील किंवा आमच्या इथल्या होमस्टेच्या परिसराची असतील, अशी बनवून आम्ही आमच्या पद्धतीने पोस्ट करायचा करायला सुरुवात केली.
हं.
फेसबुकवर पोस्ट आल्या, व्हॉट्सअपवरून आम्ही जाहिराती पाठवल्या, व्हॉट्सअपवर अनेक ग्रुप्स तयार झाले, व्यावसायिक ग्रुप ज्याला म्हणता येईल असं.
हां.
तर अशा ग्रुप्समध्येही जाहिराती किंवा आपली माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्याचं एक माध्यम उपलब्ध झालं. त्यामुळे अनेक वेळा असं व्हायचं की आम्ही आल्यावर विचारायचं की तुम्हाला सहज आम्ही कुतूहल म्हणून विचारायचो की तुम्हाला कसं कळलं, तर फेसबुकवर तुमची पोस्ट बघितली की अमुक रीलमध्ये तुमचा नावाचा उल्लेख आला होता.
हं, हं, हं.
अशा पद्धतीने लक्षात आलं की हे फार मोठं माध्यम आता सगळ्यांना उपलब्ध झाले आणि त्यापर्यंत आपण पोचू शकतो.
हं.
त्याशिवाय दुसरं म्हणजे एम एम टी अशा अशा स्वरूपाच्या वेगवेगळ्या साईट्स आहेत, बुकिंग डॉट कॉम असेल, अशा वेगवेगळ्या गोआयबीबो आहे, अशा साईट्सच्या माध्यमातून सुद्धा जेव्हा आम्ही रजिस्ट्रेशन केलं तेव्हा अक्षरशः स्कॉटलंडपासून किंवा येमेनसारख्या देशातून आमच्याकडे बुकिंग यायला सुरुवात झाली.
हं. हं. अरे वाह! हं.
हे परदेशामध्ये सुद्धा कर्ल्यासारखं छोटं गाव पोचलं की इथे काही सोय उपलब्ध आहे असं लोकांपर्यंत पोचायला लागलं. म्हणजे भारतातच नव्हे तर परदेशातसुद्धा, भारतातसुद्धा सुरत, बडोदा असेल, अहमदाबाद असेल किंवा अगदी आंध्र असेल, हैदराबाद तो भाग सगळा दक्षिण भाग असेल, अशा सगळ्या भारताच्या साऱ्या पूर्ण भागातही कर्ल्यासारखं गाव पोचलं किंवा इतरही अनेक स जे पर्यटन व्यावसायिक ते पोचू शकले आणि त्यामुळे एक पर्यटनाला एक मोठी उभारी आली. त्याशिवाय दुसरं एक सांगायचं झालं तर पेमेंटच्या सुविधा, डिजिटल पेमेंट ही एक फार मोठी सुविधा ह्या अलीकडच्या काही वर्षात आपल्याला उपलब्ध झालेली आहे.
हां. हां.
त्यामुळे काही वेळा जेव्हा बुकिंग केलं जायचं किंवा पूर्वी केलं जात असेल तेव्हा ॲडव्हान्स घेणं हे फार कोटी मोठी कठीण गोष्ट होती.
हं, हं.
पण आता अक्षरशः एकदा त्यांचं ठर ठरलं की ते काही मिनिटात त्या पर्यटन व्यावसायिकाला त्यांचा ॲडव्हान्स म्हणून काही रक्कम पाठवतात, त्यांचं रजिस्ट्रेशन कन्फर्म होतं आणि त्यामुळे येणाऱ्या पर्यटकाला आणि पर्यटन व्यवसाय करणाऱ्याला दोघांनाही एक फार मोठं एक ॲश्युरन्स त्याच्यात मिळत, व्यवसाय व्यवसाय ॲश्युरन्स मिळत गेला आणि लोक त्या माध्यमातून पोचायला लागले.
अरे वा! म्हणजे तुम्ही म्हण दोन हजार सोळापासून सुरुवात केलीत या सगळ्या व्यवसायाला आणि आल्या आल्याच तुम्हाला एक चांगला बूम मिळाला असं मला वाटतं, कारण आपल्याकडे दोन हजार चौदापासून डिजिटल इंडिया च्या ह्याला सुरुवात झाली. पूर्वी तुम्ही हे सगळं अर्थातच मुंबई गोवा हायवे, त्या हायवेपासून रत्नागिरी थोडंसं आत, त्या रत्नागिरी शहरामध्ये कर्ले परत अजून खूप एक छोटंसं गाव, तिथे तुम्ही हा होमस्टे सुरू केला होता. थोडंसं चॅलेंज होतं आणि पर्यटकांपर्यंत पोहोचणं होतं. अशा वेळेला डिजिटलायझेशनमुळे तुम्हाला त्याचा फायदा झाला. पण सर, रत्नागिरीकर म्हणून तुम्ही इतकी वर्ष इथे आहात, तर काय परिस्थिती होती आपल्या इकडे पर्यटन व्यवसायाची? तुम्हाला काय अनुभवातनं तुम्ही काय पाहिलेत?
एक पर्यटनामुळे एक रोजगार उपलब्ध होऊ शकतो किंवा व्यवसाय मिळू शकतो हा दृष्टिकोन आता अलीकडे यायला लागला आहे. सुरुवातीला मात्र तो नव्हता.
हां.
मी आपल्या इथले रिक्षा व्यावसायिक असतील किंवा टुरिस्ट व्हेकल्स वा देणारे असतील तर यांच्याकडच्याही दृष्टिकोनात आता खूप फरक पडलेला दिसतो.
हं.
एकतर त्यांनाही पोचण्यासाठी माध्यम उपलब्ध झालं आहे डिजिटल याच्यामुळे, इंडियामुळे, आणि एक दृष्टिकोन मिळायला लागला आहे.
हं.
आणि पूर्वी असं व्हायचं की एखाद्या रिक्षामध्ये किंवा एखाद्या गाडीमध्ये एखादा पर्यटक बसला की काय रत्नागिरी म्हणायचं, कुठे काय आहे असं सांगितलं जायचं.
हां.
पण वेगवेगळ्या पद्धतीची रील्स जेव्हा आपण बघतो तेव्हा आपल्याही लक्षात येतं की आपल्या जवळचा एक फार मोठा चांगला स्पॉट आहे, आपण नेहमी बघतो म्हणून त्याचं आपल्याला कधी महत्त्व कळत नसेल, तर ते लो तेही लोकं सांगायला लागले आणि त्यामुळेही एक प्र प्रसार व्हायला सुरुवात झाली. आल्यावर पर्यटकाला जर सांगितलं की माझ्या रत्नागिरीत बघण्यासारखं काहीच नाही आहे तर त्याचा एक निगेटिव्ह इम्पॅक्ट पूर्वी नक्कीच आला असेल. तर त्याच्याऐवजी साधा रिक्षा व्यावसायिक सुद्धा सांगायला लागला की तुम्हाला रत्नागिरीत बघण्यासारखं खूप आहे. मग कातळशिल्प असतील, आता काही मला वाटतं गो आडिवऱ्यासारख्या ठिकाणी एक रिक्षा व्यावसायिक आहे तर त्यानेही काही कातळशिल्पांचं लोकेशन्स त्याला माहिती आहेत. मग जर तज्ज्ञ व्यक्ती त्यावेळेला बरोबर येऊ शकत नसेल तर एक साधा रिक्षा व्यावसायिक सुद्धा त्या कातळशिल्पांपर्यंत पर्यटकांना घेऊन लाग चाललेलं दिसतोय.
हं.
कातळशिल्पां शिल्पांसारखा सुद्धा जो फार मोठा विषय आहे तोही लोकांपर्यंत ह्या डिजिटल इंडियामुळेच लोकांपर्यंत पोचलेला आहे आणि त्याच्यात जे काही वेगवेगळे आयाम त्यातले आहेत तेही लोकांसमोर यायला लागले, त्यामुळे तेही एक पर्यटनाला एक मोठं फार मोठं हे मिळालेलं आहे.
बरोबर. अ, इतकी वर्ष आता आपण पाहतोय की अ, कोकणातल्या पर्यटन व्यवसायामध्ये वृद्धी झाली पाहिजे याच्यासाठी अनेक वर्ष अ, चर्चा झाली, अ, योजना सुद्धा आल्या, वेगवेगळे अ, काय म्हणतात निधी उपलब्ध करून दिला, पण तो जो एक चालना मिळायला पाहिजे ती चालना होती. मला असं आठवतंय की खूप वर्षांपूर्वी, एक पंधरा सोळा वर्षांपूर्वी असेल, काही कॉन्फरन्स व्हायच्या, काही चर्चासत्र व्हायची, त्यावेळेला इकडचे रिक्षा व्यावसायिक किंवा इकडचे जे दुकानदार आहेत किंवा त्यांनी सुद्धा आपलं आपल्या ठिकाणचं एक प्रसिद्धी करावी अशी त्याच्यासाठी आवाहन केलं जायचं. पण हे सगळं ना त्या पद्धतीने व्हायला पाहिजे तेव्हा ते झालं नव्हतं. आता ते होताना दिसतं आणि ह्या सगळ्यामध्ये हे माध्यम जे आहे ते खूप महत्त्वाची भूमिका बजावतं हे तुम्ही जसं सांगितलं.
नक्कीच.
जसं तुम्ही म्हणाल की पर्यटन व्यवसाय वृद्धी करताना ह्या सगळ्या गोष्टी ज्या अनसीन कोकण, आता अनेक ठिकाणी आपण खूप पाहतो वेगवेगळ्या सगळ्यांचे पोर्टल्स असतात, अनसीन कोकण, अनसीन म्हणजे विलेजेस वगैरे, त्यांची सगळ्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत. सो तुम्ही तुमच्या व्यवसायासाठी या सोशल मीडियाचा कसा वापर करता? म्हणजे तुमचं काही स्वतःचं हँडल आहे का, वेबसाईट आहे का, कसं काय करता?
आमची स्वतःची वेबसाईट आहे, सुशेगात डॉट कॉम या नावाने आमची वेबसाईट आहे.
हां.
माझं आम्ही रील्स छोट्या प्रमाणात सा फेसबुकवर अपलोड करत असतो की इन्स्टावर अपलोड करत असतो, परंतु माझं स्वतःचं असं यूट्यूब चॅनल असं नाही आहे.
हां. हां.
परंतु जेव्हा आम्ही आसपासच्या परिसरात फिरतो त्यावेळेला किंवा बोटिंगसाठी लोकांना घेऊन जातो तर त्यावेळची तिथली दृश्य, दिसणारे पक्षी, असं वेगवेगळ्या पद्धतीने मी त्याचे छोटे छोटे शू शूट्स घेतो, शूटिंग घेतो मोबाईलमध्येच अर्थात.
हं. हं. हां.
पण डिजिटल कॅमेरा असेल तर आणखीन चांगला इफेक्ट येऊ शकेल हेही नक्कीच आहे.
हां.
म्हणजे अशा पद्धतीने जे काही शू मोबाईलच्या माध्यमातून आम्ही जे काही हे करतो त्याची छोटी रील्स बनवून आम्ही फेसबुकवर अपलोड करत असतो की इंस्टाग्रामवर अपलोड करत असतो.
हं. मग त्याला रिस्पॉन्स भरपूर येतो, लोक विचारत असतात, बरोबर आहे ना?
चांगला मिळतो.
म्हणजे हां.
म्हणजे नुकतंच त्याचं एक उदाहरण द्यायचं झालं तर एक सुतार पक्षी आपण बऱ्याच वेळा बघतो की झाडावर तो टोकटोक आवाज करत आपल्या आपल्याला घर बनवायचा प्रयत्न करत असतो.
हं, हं.
तर त्याचं मी रील बनवलं आणि आणखीन एक रील बनवलं, तर ह्या दोन रीलला जवळपास एका रीलला पाचशेच्या वर आणि एका रीलला एक हजारच्या वर व्ह्यूज हे सुमारे पाच ते सहा दिवसात आले.
हं, हं. हां.
याचा अर्थ लोक ह्या माध्यमाकडे नक्कीच बघतायत आणि जेव्हा रत्नागिरी किंवा कोकणासारख्या ठिकाणी जेव्हा यायचा विचार करतात त्यावेळेला हे रील्स बघून नक्की लोक ठरवत आहेत.
हो. हं.
अनेक वेळा असं झालं की आल्यावर आम्हाला लोक विचारायचे की मार्लेश्वर कसं आहे, कुठे आहे, कसं जायचं.
हं, हं, हं.
आम्ही ते रीलमध्ये बघितलं. अहमदाबादहून एक प्रोफेसर असलेलं जोडपं हे खास मार्लेश्वर बघण्यासाठी आलं होतं, कारण आम्ही एका फेसबुकच्या पोस्टमध्ये मार्लेश्वरचा परिसर बघितला आणि आम्हाला तो आवडला, तर त्यामुळे आम्ही फक्त ते बघण्यासाठीच इथे आलो आहोत.
अरे वाह! हां.
ते बघून ते एका दिवस दुसऱ्या दिवशी ते अहमदाबादला परत गेले. इतक्या लांबून ते फक्त ते बघण्यासाठी आले, त्याला कारण हे फेसबुकवर आलेलं रील.
अरे वाह! बरोबर. अ, पूर्वी असं शूटिंग करायचं असेल किंवा फोटोग्राफी जरी करायची असेल तरी ते सगळं सागरसंगीत काम करावं लागायचं, म्हणजे प्रोफेशनल्स आणावे लागायचे. आता जेव्हा तुम्ही रील करता तेव्हा तुम्हाला मला वाटत नाही की त्याचे एक वेगळं प्रशिक्षण घ्यावं लागत असेल, इतकं ते सोपं राहिलं. आपला मोबाईल आणि तो हातात असला, आपला दृष्टिकोन असेल तर हे सोपं होऊन जातं.
नक्कीच मी माझ्या दृष्टीने प्रयत्न करतो.
हां.
अर्थात त्याचं व्यावसायिक प्रशिक्षण घेतलं तर नक्कीच त्याच्यात चांगलं सुधारणा होईल हे तर नक्कीच, पण ते तितकं अत्यावश्यक नाही आहे.
बरोबर. हां.
सर्वसाधारण जर तुम्हाला कॅमेऱ्याच्या अँगलची थोडीफार कल्पना येत असेल तर तुम्ही, आणि कोकणचा निसर्ग इतका समृद्ध आहे की तुम्ही कुठल्याही अँगलने घेतलं तरी ते फार छान दिसतंच.
हं. हं.
व्यावसायिक प्रशिक्षण घेतलं तर नक्की त्यात आणखीन सुधारणा होईल, आणखीन त्यात काही भरच पडेल, पण तरीही त्याची फार मोठी आवश्यकता आहे असं नाही आहे. सर्वसाधारण मनुष्यसुद्धा आपला अनुभव रीलच्या माध्यमातून लोकांपर्यंत नक्कीच पोहोचवू शकतो.
हं. अ, सर, आपण आता इतकं बोलतोय तर एखादा अनुभव ह्या सोशल मीडियामुळे तुम्हाला आलेला, हे सगळं व्यवसाय करताना सोशल मीडियाची जोड घेतल्यावर एखादा असं लक्षात राहणारा अनुभव आहे का किंवा आठवण आहे का?
डिजिटल माध्यमातून आपण सगळ्यांपर्यंत पोहोचतो हे आपण इतका वेळ बोललोच.
हं.
तर काही ठिकाणी असं घडलेलं आहे की जेव्हा फोटोग्राफ्स पोस्ट केले जातात किंवा व्हिडिओज पोस्ट केले जातात, रील्स बनवली जातात, तेव्हा त्यात काही प्रमाणात एडिटिंग केलं जातं, कारण एडिटिंगचे अनेक टूल्स आता आलेली आहेत आणि त्याच्यातून काही वेळा म्हणजे त्याचं हे खरं चुकीचं आहे, पण काही ठिकाणी असं झालं की आहे त्याच्यापेक्षा जास्त चांगल्या पद्धतीने ते प्रत्यक्षात दिसलं.
हं, हं. हो.
आमच्याकडे आलेल्या काही पर्यटकांनी तर असं सांगितलं की आम्ही तुमचे फोटोग्राफ्स बघितले, व्हिडिओज बघितले, तर जसं तुम्ही फोटोमध्ये दाखवलं आहे किंवा व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तसंच्या तसं तुम आम्हाला इथे बघायला मिळालं.
हं, हं.
त्यात कुठेही असं कधी त्याच्यात भर घातली आहे किंवा एडिटिंग केलं असं अजिबात वाटत नाही, तितकंच छान आहे.
हं.
आणि नुकतेच चार पाच दिवसापूर्वी एक पर्यटक आले तर त्यांनी तर सांगितलं की तुम्ही फोटो दाखवले त्यापेक्षाही तुमचे रूम्स आहेत किंवा तुमचा जो परिसर आहे तो त्यापेक्षाही जास्त चांगला आहे.
हं, हं. हं, हं. हां.
आणि हे जे तुम्ही केलं आहे हा एक थोडासा प्रामाणिकपणा याच्यात जो लागतो तो मग त्याच्यात खूपच सांभाळला पाहिजे, जो काही व्यवसायाने कदाचित केला नसावा असं आमच्या त्या लोकांच्या प्रत्येकांना वाटलं.
हो, हो. अगदी बरोबर. अच्छा.
तर ह्या दृष्टीने आपण जास्त काळजी घेतली पाहिजे.
बरोबर. म्हणजे थोडक्यात असं आहे की आता आपल्याला एक संधी मिळाली आहे कोकणातल्या पर्यटनाला नवीन झळाळी देण्याची. अशा वेळेला सगळ्यांनी प्रामाणिक राहिलं पाहिजे आणि जे आपण जगासमोर दाखवू ते खरं गेलं आणि काही लप वेगळं आपल्याकडे करण्याची गरज नाही आहे. नुसत्या एका शूटमध्येच कि किती सौंदर्य कोकणाचं आपल्याला दिसेल, त्यासाठी वेगळं एडिटिंग करण्याची सर मला वाटत नाही की आवश्यकता आहे. आणि तरच लोकांना खरा कोकण पण कळेल. हे सगळं करताना सर तुम्ही आता ह्या हॉटेल व्यावसायिक ग्रुप्समध्ये आहात किंवा तुमची संघटना आहे, बदलणाऱ्या सगळ्या प्रोसेसमध्ये तुम्ही असता, तर हॉटेल व्यावसायिकांच्या एक प्रतिनिधी म्हणून तुम्हाला काय वाटतं, हे सगळे बदलता काळ, असणारी समोरची आव्हानं, अजून काय बदल घडले पाहिजेत आणि काय चांगलं झालं ह्या वर्षांमध्ये?
ह्यामध्ये हॉटेल व्यावसायिकांचे एकमेकांशी संबंध असतातच, तर अजूनही आपण एकत्र येण्याची गरज आहे असं मला वाटतं. आणि ज्या काही पर्यटकांना सोयी हव्या असतात त्या आपल्याला अनुभवातून कळत जातात, तर त्या अजूनही जास्तीत जास्त चांगल्या कशा देता येतील या दृष्टीने आपण व्यावसायिक आम्ही व्यावसायिकांनी प्रयत्न करायला पाहिजे असं मला वाटतं. त्याचप्रमाणे ज्या काही इन्फ्रास्ट्रक्चर ज्याला म्हणतात, तर चांगले रस्ते असतील किंवा पर्यटन स्थळं आहेत तिथे चांगल्या सोयी असतील, मूलभूत सोयी म्हणजे चांगली वॉशरूम्स किंवा समुद्र स्नान करणाऱ्या करून येणाऱ्या लोकांसाठी बदलण्यासाठी कपड्यासाठी चेंजिंग रूम्स, अशा स्वरूपाच्या सुविधा अजूनही काही ठिकाणी नाही आहेत. काही बीचेसवर चांगले बीच आहेत पण या सुविधा नसल्यामुळे तिथे थोडंसं अडचण पर्यटकांना जाणवते, पर्यटकांशी बोलताना माझ्या लक्षात येतं. तर त्या दृष्टीने काही सुविधा अजून वाढणं गरजेचं आहे. याच्यामध्ये सगळंच काही सरकार करू शकतं असं नाही, तर जवळपासचे जे आमच्यासारखे पर्यटन व्यावसायिक असतील तर त्यांनी आपण काही पुढाकार घेऊन तशा काही सोयी करून ठेवू शकतो का, तर त्या दृष्टीने काही विचार करण्याची गरज आहे असं मला वाटतं.
या क्षेत्रात तरुणांनी जर यायचं असेल, कारण आपल्याकडे नेहमी एकच प्रश्न असतो, कोकणामध्ये रोजगार कुठे आहे? असं असताना आता पर्यटन क्षेत्र, मग पूर्वी असं व्हायचं की पर्यटनात आम्ही करणार काय, आम्हाला संधीच नाहीये. एक नव्याने काही ना तरी काहीतरी येतं या क्षेत्रामध्ये, तर तुम्ही तरुणांना काय सांगाल?
मुख्य म्हणजे ह्या व्यवसायात जेव्हा आपण उतरतो किंवा ज्यांना उतरायचं असेल त्यांनी कुठले काम करायला लाजता कामा नये.
हां.
म्हणजे बराचसा आपल्या भागातल्या लोकांचा दृष्टिकोन असा दिसतो की माझ्यासमोर एक पर्यटक आलेला आहे, मग त्याची बॅग, एखादा तो वयस्कर असेल समजा, तर त्याची बॅग उचलून मी घेतली तर मी स्वतः ते कधी कधी केलेलं आहे, किंवा त्यांना काही मदत लागली तर करणं, ह्याच्यात कुठलाही कमीपणा नाही आहे.
हं, हं.
किंवा त्यांना काही आपल्याकडे मनुष्यबळ उपलब्ध असं असतंच असं नाही, तर त्यांना जेवणाचं ताट आणून देणं किंवा नाश्त्याची डिशेस आणून देणं, हे आपण मालक आहोत की आपण तिथे नोकरी करतोय ह्याचा फारसा विचार करण्याची गरज नाही आहे.
हं.
किंवा एखाद्या हॉटेलमध्ये, रेस्टॉरंटमध्ये तुम्ही समजा नोकरी करणार असाल आणि तिथे पर्यटक अनेक येत असतात, तर तिथे हा विचार करता का म्हणजे माझी ओळखीची माणसं तिथे आली तर ते मला काय समजतील. तर कुठलंही काम हे कमी दर्जाचं नसतं आणि कुठलंही काम करताना आपण लाजता कामा नये.
हं, हं.
प्रत्येक ठिकाणी तुम्ही कष्ट केलेत तर नक्कीच तुम्हाला यश मिळेल, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. अनेक ठिकाणी तुम्ही असं बघितलं असेल की साध्या वेटरचं काम करणारा होता आणि त्याचे आता अनेक दोन चार एक किंवा हॉटेल्स झालेली आहेत असंही दिसतं. तेव्हा ह्या व्यवसायात जितके तुम्ही कष्ट कराल तितकं तुम्हाला नक्कीच यश मिळेल. ह्याच्यामध्ये मग काही कर्जांची उपलब्ध, बँकांकडून कर्जांची उपलब्धता असते.
हं.
म्हणजे असं काही नाही की त्याच्यामध्ये तुमच्याकडे स्वतःचं जे फंड्स असणं आवश्यक आहे, तसे काही अनेक योजना बँकांकडे असतात, तर त्याचाही फायदा घेणं गरजेचं आहे.
हं.
त्याच्यासाठी कागदपत्र बनवायला आपला कोकणी माणूस जरा घाबरतो, तर शेवटी एखादी मोठी रक्कम जेव्हा व्यवसायाकरता दिली जाते तर बँक थोडीशी काळजी घेणारच.
हं.
तर त्याला अजिबात न घाबरता आणि कुठल्याही कष्टांना आणि कुठल्याही कामाला न भीता किंवा न लाजता जर आपण या व्यवसायात उतरलो तर ह्या क्षेत्रामध्ये अनेक संधी आहेत.
बरोबर.
मग त्याच्यात तुम्ही एखादा हॉटेल मालकसुद्धा बनू शकता किंवा एखादा सर्व्हिस प्रोव्हायडर पण होऊ शकता.
हं.
ह्याच्यामध्ये तुम्हाला अनेक प्रकारे यश मिळवता येऊ शकतं. किंवा आत्ता जसं आपण डिजिटल इंडियाबद्दल बोलतोय त्या पद्धतीने प्रसिद्धीचं काम करण्याचं सुद्धा एक फार मोठं याच्यात तुम्हाला व्यवसाय मोठा उपलब्ध झालेला आहे.
खरंय. अ, मला असं वाटतं की अ, काही वर्षांपूर्वीपर्यंत होतं काय करायचं इथे, आणि अ, आता अशी स्थिती आहे की काय काय करायचं कोकणामध्ये, इतकं कोकणात आहे आणि हे सगळं बदललंय कारण डिजिटलायझेशन झालंय, बघण्याचा दृष्टिकोन प्रत्येक गोष्टीकडे बदललेला आहे आणि अ, त्यातलाच एक भाग म्हणजे हा पर्यटन व्यवसाय. अ, लिमये सरांनी इथे काय होऊ शकतं ह्या व्यवसायामध्ये ह्याचे एक अ, चित्र आपल्या डोळ्यासमोर उभं केलं आणि ते त्याच्यात यशस्वी आहेत आणि अनुभवाचे बोल अ, आपल्याला त्यांनी आप- सांगितलेले आहेत. आता आपल्याकडे ती संधी आहे किंवा आपल्या हातात आहे की जे अनेक वर्षानंतर काहीतरी एक नवीन दालन खुलं झालंय त्याचा वापर करून आपण आहे त्यामध्ये वृद्धिंगत होऊन आपलं कोकण आणि आपला स्वतःचा सुद्धा विकास करण्यासाठी या डिजिटलायझेशनचा, या मिडास स्पर्शाचा वापर करून घेतला पाहिजे आणि आपलं आयुष्य आणि आपलं कोकण सुद्धा सुवर्ण कोकण बनवलं पाहिजे असं मला वाटतं. अ, सर, आपण इथे आलात आणि आम्हाला अ, वेळ दिलात आणि खूप छान माहिती दिलीत आपल्या व्यवसायाबद्दल आणि त्याच्यातला आमूलाग्र बदल कसा झाला आहे आणि किती गोष्टींचा फायदा झाला आहे आणि अजून काय करता येईल याबद्दलची माहिती दिलीत, त्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
नमस्कार.